नमस्कार, मी अमिता. शुभ संध्याकाळ. आज संध्याकाळी सुरुवात केली मी व्हिडिओ करण्यासाठी, कारण आज काहीतरी स्पेशल असा. मी करूक जाईन तेव्हाच तुमका सांगेन. आणि ह्यो जो पदार्थ मी आज करतले ना, तो सगळ्यांका आवडता. सगळ्यांका म्हणजे सगळ्यांका, कोणाक आवडत नाही असा नाही. अगदी लहानापासून मोठ्यापर्यंत तो पदार्थ सगळ्यांका आवडता आणि एकदम सोपो असो तो पदार्थ असा. कोणाही घरात करून खाऊ शकता, बाहेरूनही आपण त्याचा पार्सल आणतो, सगळाच घेता. मग तो पदार्थ तुम्ही गेस करा. तोपर्यंत मी देवाक निरांजन लावतलय. तर चला आपण निरांजन लावूया आणि नंतर तो पदार्थ.
Bensound.com. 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 Bensound.com.
दिवे लावणी केलेली असाय, तुळशीक लावलंय आणि उंबऱ्याकडे पण मी एक दिवो ठेवतय आणि देवाऱ्यात मी एक दिवो लावलाय. आता जो पदार्थ आपलो ठरलेलो असा ना, तो आपण आता पदार्थ करूचो असा. तर मी एक एक वस्तू ह्याच्यात कापून घेते, पहिले चिरून घेते, टोमॅटो, कांदो आणि कोथिंबीर, आणि बाकीचा असा तर मी तुमका नंतर दाखवते. चला आपण टोमॅटो आणि कांदो चिरूया. ओली मिरची फक्त स्वाद येण्यासाठी, म्हणजे वासासाठी. मोठे तुकडे मी मुद्दामून हे करते, पटकन मिळाक हवे ते म्हणून. आता मी ह्याच्यात थोडासा पाणी ओतलंय. आपण गॅसवर ठेवूया पाणी. या चिंच भिजवून त्याचो मी कोळ काढलाय आणि आता मी ह्याच्यात घालतोय, गूळ घालते. रेसिपी तुमच्या लक्षात येईल काय? लक्षात येईल स्वप्न आधी तर माका कमेंट मधनं नक्की सांगा. असा शिजून ता असं जाडसर होऊक हव्या थोडासा. गॅस बंद केल्यानंतर ह्या जाडसर होतला. गूळ आणि चिंचेचा पाणी ह्या आपण शिजवतो असा. मिरची पूड, चिंचगुळाची चटणी झाली आता, म्हणजे चिंचगुळाचा पाणी किंवा चिंचगुळाची चटणी असं म्हणून काय हरकत नाही. मस्त दाट अशी झालेली असा, जाडसर. गॅस बंद करूचो असा. मस्त दिसता बघा. तुमच्या लक्षात इला काय मी खयचो पदार्थ करतलय तो. तर चिंचगुळाचा पाणी जा असा ता थंड झालेला असा आणि आता मेन पदार्थाक आपण सुरुवात करतो. तर आपण आता घालतो कांदो, मिरची, टोमॅटो, कोथिंबीर. जरा कोथिंबीर अजून चिरली तरी चालला असता, आता असू दे. मी पातेला ठेवल्यावर तुमच्या लक्षात इलाच असात, पण आता बघा पदार्थ मी कसलो करतय तो. चमचमीत भेळ करतय मी, सगळ्यांका आवडणारी, सगळ्यांच्या घरात बनणारी, पार्सला येणारी, प्रत्येकाच्या घरात अशी मी भेळ बनवतय. त्याच्यात मी घालतोय ह्या फरसाण, थोडासा मीठ आणि त्याच्यामध्ये आपण ह्या आता घालतलो चिंच गुळाचं पाणी शिजवलेला. ह्याच्यामध्ये चिंच, गूळ आणि हिरवो मसालो म्हणजेच मिरची पूड असं सगळं असा. आणि आता हे आपण ह्याच्यात ओतूया. मस्त वास येता. अशी प्लेटमध्ये भेळ काढायची आणि ह्याच्यावरती बारीक शेव असं भुरभुरवायचो, खूप सुंदर लागतं.